संगमनेर तालुक्यातील धांदरफळ गावात गुरुवारी एक दुर्दैवी घटना घडली आहे. आईजवळ झोपलेल्या चार वर्षाच्या मुलीला बिबट्यानं उचलून नेत जीवे ठार मारल्याची घटना घडली आहे. संगमनेर तालुक्यातील बोटा गावातील रहिवासी असलेले जाधव कुटुंबीय आपल्या नातलगांकडे संगमनेर तालुक्यातील धांदरफळ गावात आले होते. गोरगरीब आदिवासी कुटुंबातील या सर्वांनी रात्री सोबत जेवण केलं आणि घराबाहेरील अंगणातच काही जण झोपी गेले. पुढे काय अनर्थ होणार आहे याची पुसटशीही कल्पना त्यांना नव्हती. आई आणि मावशीजवळ चार वर्षांची चिमुकली रेखा झोपी गेलेली होती. पहाटेच्या वेळी अचानक बिबट्यानं आईजवळ झोपलेल्या रेखाला उचललं आणि फरफटत घासाच्या शेतातून उसाच्या रानात पळ काढला. ही बाब लक्षात येताच सर्वांनीच आरडाओरडा करत बिबट्याचा पाठलाग केला, मात्र तो काही सापडला नाही.
वाजता तीन वाजता झोपल्यानंतर काहीच कळालं नाही. मग ते ती बाई उठली, ती ती आरडली तेव्हा ते माहिती झालं. त्याच्या पुढं मग ते आम्हाला तिकडं सापडता सापडता फार वर गेले घेऊन, तेव्हा ते रक्ताच्या मागं मागं आम्ही ते दोघंच गेलो तिकडं फार वर सापडे सापडे. मग सकाळच्या नंतर मग सापडले आम्हाला. सकाळी सकाळी उठल्यानंतर मग आम्ही तिकडं गेलो. मग सा सात वाजले असतील ना.
अखेर वनविभागाचे कर्मचारी आणि गावकऱ्यांनी रेखाला शोधण्याचं काम सुरू केलं आणि घरापासून जवळच एक किलोमीटरवर रेखा सापडली. मात्र बिबट्यानं तिचा जीव घेतलेला होता.
रात्री मी रात्री पोरगी मी लघवीला उठले, रात्री पोरगी बसवेल होती. दहा पंधरा मिनटं मी घरामध्ये गेले. दहा पंधरा मिनिटात लगेच त्या पोरीचा आवाज आला, तर मला वाटलं बा मुलाला संडासला बिंडासला बसावलं असेल दारी, तर मी त्याच्यावर काय निघाले नाही बाहेर. दहा पंधरा मिनिटं अशी दूर जाऊन ब ती रडायला लागली जास्त. मग मी पाहिलं तिला, मग मी गेले तिच्यापर्यंत, ते पाहत होती बॅटरी लावून, तर ती माझ्यावर चाल करायचं. मग मी सोडून बा माग आले आणि घरात बसले. मग त्याच्यावर आरडले तर माणसं बाहेर निघाले, तर पण तेवढ्यात ते घेऊन गेला बा ऊसामध्ये. मग काही सापडला नाही आम्हाला. मग सकाळी मग येऊन मग सगळी चौकशी करून मग आम्ही बा हे करून मग ती सापडून आणली इथं. मग तिथून पुढं पंचनामा तिचा बिचा सगळा केला आणि मग ती व्यवस्था केली आणि मग गेले बा ते.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा करत बिबट्याला पकडण्याची मोहीम सुरू केली खरी, मात्र रेखाच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. परिसरात बिबट्याच्या दहशतीनं संध्याकाळी बाहेर पडण्यासही कोणी धजावत नाहीये. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मात्र पहाटेच्या अंधारात मुलीचा शोध घेता येणं शक्य नसल्यानं अखेर सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास रेखाचा मृतदेह एक किलोमीटर अंतरावर उसाच्या शेतात आढळून आला. याबाबत शासनाकडून कुटुंबाला आर्थिक मदत देण्याचं आश्वासन वनाधिकारी मच्छिंद्रनाथ गायकर यांनी दिलंय.
मौजे धांदरफळ येथे शेतीवर काम करणारे मजूर बांबूच्या हट्समध्ये राहतात. त्या ठिकाणी रेखा लक्ष्मण जाधव ही मुलगी सकाळी सा साडेतीन वाजता त्या बांबू हटच्या बाहेर झोपलेले असताना तिचे आजोबा आणि आई शेजारी झोपलेले होते, मुलगी बाजूला झोपलेली होती. तिथून ती मुलगी पॅन्थरने सकाळी पळून उचलून नेल्याचा दूरध्वनी संदेश आम्हाला प्राप्त झाला. त्यानुसार कर्मचारी तात्काळ जागेवर पोहोचले. कर्मचाऱ्यांना रात रात्रीची वेळ असल्यामुळे ती मुलगी त्या ठिकाणी सापडलेली नाही. सकाळी ती आठच्या दरम्यान सुमारे एक किलोमीटर अंतरावर उसामध्ये मुलगी मृत अवस्थेत गळ्याला चावा घेतलेली आणि पाठीमागचं पाठीमागून पूर्ण खाल्लेला भाग असा सदृश स्वरूपात आढळला. ती डेड बॉडी कलेक्ट करून संगमनेर येथील वैद वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि ती जी घटना घडलेली ती बिबटनंच घडल्याची आम्ही खात्री केली, कारण त्याचे पगमार्क्स आम्ही इथून तिथून तपासले, उसामध्ये जाऊन त्याचे पगमार्क्स तपासले. ती घटना तिचा अंत्यविधी शवविच्छेदन करून करण्यात आला. त्या कुटुंबाला यथोचित शासन नुकसान भरपाई पुढील सात दिवसाच्या आत दिली जाईल.
दरम्यान गेल्या अनेक महिन्यांपासून या परिसरात बिबट्याचा वावर असून घटना घडल्यानंतर वन विभागानं परिसरात पिंजरा लावलाय. बुधवारी पहाटे याच परिसरात बिबट्यानं मोरावर हल्ला केल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनावर डल्ला मारणारे बिबटे आता मानवी वस्तीत घुसून बालकांना आपलं लक्ष बनवतायत. अशा प्रकारच्या घटना या अगोदरही अकोले आणि संगमनेर तालुक्यात घडलेल्या आहेत. त्यामुळे जर अशा प्रकारच्या नरभक्षक बिबट्यांना लवकर जेरबंद केलं नाही तर अशा कित्येक बालकांना आपला जीव गमवावा लागू शकतो. संदीप चव्हाण, सी चोवीस तास, संगमनेर.